Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. संपूर्ण राज्यात भाजपची हलाखीची परिस्थिती, आमदार कुणाल पाटील. मविआच्या बैठकीत आमदार कुणाल पाटील यांनी बोलताना सांगितलंय की धुळे लोकसभा मतदारसंघात अत्यंत उत्साह आणि चांगलं वातावरण झालं असून उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीपासूनच सर्वसामान्य नागरिक यावेळी आम्हाला काहीही करून बीजेपीला हरवायचं असल्याचं सांगत होते. भाजपाने राज्यासह संपूर्ण देशात अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्याच्यामुळे आज संविधान धोक्यात आले असून सर्वसामान्यांचं जीवन असह्य झालंय. अशा भाजपाला सत्तेतून दूर करून काँग्रेस पक्षाला सत्तेमध्ये आणण्याचा निश्चितच हा सर्वसामान्य जनतेने पण केलाय.
खूप चांगलं वातावरण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहीत आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काहीही करून यावेळेस बीजेपीला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज आपलं संविधान धोक्यामध्ये आलं, ज्यांच्यामुळे आज सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन असह्य झालं, अशा या सत्य पक्षाला सत्तेपासून दूर करून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने त्या ठिकाणी करून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं आहे. आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार, मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे आणि ज्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशा प्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वामध्ये असते तोच नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं माझं नक्की आम्ही
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.